हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सर्वात अगोदर सर्वांना नवीन वर्षांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांच्याकडे नव्हतं ते पण असायला पाहिजे, म्हणजे गरज सगळ्यात महत्वाची असते आपल्याला कशाची? मनीची, हो की नाही? तर ते तर तुमच्या सर्वांजवळ असावं नवीन वर्षात, अशी शुभेच्छा देते. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर, खूप छान आणि खूप स्वस्त साडी, ती म्हणजे डोलामध्ये आपण आणलेली आहे. काठपदर प्रिंट खूप सुंदर असणार आहे. मी बोलले ना तुम्हाला, मनीची गरज असते आणि आपल्याकडे साडी खरेदी केली ना, तुमचे 200-300 रुपये ताई नक्कीच वाचणार. राणी ताई सांगतात ते खोटं नसतं. खूप सुंदर अशी साडी आणलेली आहे. ही कमीत कमी 3 ते 4 वर्षे झाले ट्रेंडिंग चाललेली साडी आहे, पण आपण नवीन प्रिंट आणली आणि ऑफर साडी आणली. मी पुन्हा एकदा सांगते, ऑफरची साडी असणार आहे. खूप छान, खूप मस्त डोलाची साडी पाहताय तुम्ही. वाव मॅम, कशी दिसते साडी?
सुपर.
सुपर. जे आमच्या व्हिडिओ एडिटर आहेत त्यांना विचारलं मी, साडी कशी दिसते? अगदी सुंदर आहे. शिवाय साडी काठपदर टाईप दिसते तुम्हाला. पहिल्यांदा पाहून घ्या, काठपदर पण दिसते. हिच्यामध्ये जे आलेले आहेत चेक्स, ते पण दोन कलरमध्ये खूप सुंदर असे चेक्स आलेत पहा. साडीचं फॅब्रिक जे असणार आहे डोलामध्ये, तुम्हाला मकर संक्रांतीची ऑफर असणार आहे. आणि हे जे पाहताय तुम्ही डिजिटल, अगदी सुंदर साडी दिसते. साडीचं फॅब्रिक अगदी खतरनाक, खूप जबरदस्त असणार आहे. साडी आल्याबरोबर सेल आउट व्हायला लागलेली आहे. पण मी म्हटलं, तुम्ही सगळ्यांनी काय केलंय बरं, तुमच्यासाठी ऑफर नको का? तर आपण फक्त साडीची ऑफर ठेवली आहे 700 रुपये, 699 रुपये. खूप सुंदर अशी साडी दिसते, असणार पण आहे. आपण चेक करूया हिचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे. हे पहा, ऑल ओव्हर साडी खूप छान आहे, उंचीला खूप असणार आहे आणि बॉर्डर दिसते खूप खतरनाक, खूप छान दिसते. पहा, एक साडी ड्रेप पण करून दाखवेल, व्हिडिओ सोडायचा नाहीये, अगोदर कलर पाहून घ्यायचे. हा पहा, मस्त असा ब्लाऊज पीस. वाव, असा ब्लाऊज पीस दिसतोय. साडी खरंच सुंदर असणार आहे, खतरनाक असणार आहे आपल्या भाषेमध्ये. वाव, कपडा खूप छान आहे. पदर पण पाहून झालाय. आपण पाहणार आहोत हिचे कलर. मॅम, कलर दाखवून घेऊ का? हे पहा, मस्त असा राणी कलर, राणी पिंक पण आहे, राणी कलर नाहीये. खूप सुंदर असा राणी कलर. ऑनलाईन बुकिंग करून घ्यायची आहे आणि शिपिंग चार्जेस द्यावेच लागतील. खूप छान असा पिंक कलर, वाव असा पिंक कलर. हा पहा, मस्त असा बॉटल ग्रीन कलर. ज्या लेडीजचा शेड गोरा असेल किंवा फेअरमध्ये जाणार असेल, मीडियममध्ये पण असेल, तिला हा बॉटल ग्रीन कलर अगदी सुंदर, अगदी छान दिसणार आहे.
आपण पाहणार आहोत येल्लो कलर. वाव असा येल्लो कलर. येल्लो कलर म्हटलं की सगळ्या कलरला जातो. अगदी सावळ्या स्किनला पण छान दिसतो, फेअर स्किनला पण छान दिसतो. हा पहा मस्त असा मरून कलर. कोणासाठी ताई? कसा दिसतोय? वाव असा कलर दिसतोय. सगळ्या साड्या ट्रेंडिंगच्याच असतात आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. हा पहा मस्त असा पिंक कलर, ओनली 699 रुपये, ओनली 699 रुपये. मस्त असा पोपटी कलर. आणि हा पहा छान असा जांभळा कलर. ताई वाट कसली पाहते? व्हिडिओ कमी वेळाचे आहे, पण एक साडी ड्रेप करून दाखवेल बोलले होते, तर साडी ड्रेप करून दाखवते. ऑनलाईन पटकन बुकिंग करून घे, स्क्रीनशॉट घे आणि माझा नंबर घ्या 9730296575. व्हॉट्सअपला कॉल. हे बघ ताई, कशी दिसते साडी. वाव अशी साडी दिसते, काठपदर टाईप दिसते. साडीला वेट नसणार आहे. खूप छान अशी, अगदी तुम्ही सहज मध्ये पिनअप करू शकता. आणि ब्लाऊज पाहताय तुम्ही, अगदी कॉन्ट्रास्ट पण जाऊ शकतो साडीला. ब्लाऊज सुद्धा शिवायची गरज नाहीये. खूप छान अशी साडी दिसणार आहे ताई. बघ किती सुंदर वाटते. वाव अशी साडी दिसते. तर लवकरात लवकर खरेदीला यायचं आहे.